चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोल्हापूर लोकसभेसाठी 23 तर हातकणंगलेत 27 उमेदवार रिंगणात. शेट्टींना मिळालं शिट्टी चिन्ह. विशेष म्हणजे आत्तापर्यंतच्या इतिहासात या निवडणुकीतील उमेदवारांची संख्या सर्वाधिक. लोकसभा निवडणुकीत सोमवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील 4 जण तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 5 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे कोल्हापुरातून 23 उमेदवार रिंगणात असून हातकणंगलेत 27 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही मतदारसंघात आत्तापर्यंतच्या इतिहासात या निवडणुकीतील उमेदवारांची संख्या सर्वाधिक आहे. गत निवडणुकीत कोल्हापूर मतदारसंघात 15 तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 17 उमेदवार रिंगणात होते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात 28 जणांनी उमेदवारी अर्ज भरलेत. यातील एक अर्ज छाननीत बाद झाल्यानं 27 उमेदवारांचे अर्ज शिल्लक राहिले. सोमवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत होती. यापैकी 4 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानं या मतदारसंघात 23 उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. दरम्यान या मतदारसंघात काँग्रेसचे नेते बाजीराव खाडे यांचा अपक्ष अर्ज कायम राहिलाय. दुसरीकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 36 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. यापैकी 4 अर्ज छाननीत बाद झाल्यानं 32 अर्ज शिल्लक राहिलेत. यातील 5 जणांनी आपली उमेदवारी मागं घेतल्यानं या मतदारसंघात 32 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. शेट्टींना पुन्हा मिळाली शिट्टी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांना शिट्टी हे त्यांचं आवडतं चिन्ह मिळालं. यापूर्वी 2014मध्ये याच चिन्हावर निवडणूक लढवीत त्यांनी लोकसभा गाठली होती. गत लोकसभा निवडणुकीत राजू शेट्टी यांनी हेच चिन्ह मिळावं अशी मागणी केली होती. मात्र शेट्टी यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या राजू मुजिकराव शेट्टी या मुंबईतील रहिवाशाला भारतीय मानवाधिकार पार्टीनं हातकणंगलेतून उमेदवारी दिली होती. यात राजू मुजिकराव शेट्टी यांना शिट्टी हे चिन्ह मिळालं होतं. यात त्यांनी 8103 इतकी मतं मिळवली होती. आता 2024च्या निवडणुकीत शिट्टी चिन्ह मिळण्याचा आग्रह स्वाभिमानीने धरला होता. दुसऱ्या एका अपक्ष उमेदवाराने त्यावर दावा सांगितला. मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्वाभिमानीला त्यांच्या मागणीनुसार शिट्टी हे चिन्ह दिलं. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.